साहेब नमस्कार.
नमस्कार चेतन भाऊ.
आत्ता आपण जुन्नर पंचायत समितीच्या प्रांगणात आहोत. काय सांगणार, आत्ता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आपल्या गटात काय वातावरण आहे आणि आपण कोणाच्या पाठीमागं आहे?
चेतनजी, निवडणुकीचं जिल्हा परिषद दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद बिगुल वाजलेलं आहे. आपण सर्व पाहत आहे, सगळीकडे रणधुमाळी चालू आहे. माझा पश्चिम पट्टा सुद्धा चर्चेत आहे. तर आमच्याकडं प्रामुख्यानं माईताई चर्चेत आहेत. सुशिक्षित उमेदवार, व्हिजन मांडणार नेतृत्व, या सगळ्या गोष्टींची सुशिक्षित उमेदवार आहे. काही उमेदवारांना भाषण सुद्धा करता येत नाही. जनतेने लक्ष देऊन मतदान करावं की आपण मतदान कुणाला करतोय. ज्यांना भाषण करता येत नाही ते पेपर वर्किंग काय करणार?
बरोबर आहे. मग आपलं म्हणणं आहे की माईताईंना द्या.
शंभर टक्के समाज आहेच ना. खालचा तळागाळातला शंभर पुढारी इकडे तिकडे झाले म्हणून समाज बदलत नाही. समाजाचं प्रेम आहेच ना देवराम लांडेंवरती.
म्हणजे तुमचं म्हणणं असं येते की समाज हा देवराम लांडेंसोबत राहणार.
शंभर टक्के आहेच. पाच पन्नास जण शंभर जण इकडे तिकडे झाले म्हणून समाजाला काही फरक नाही पडत.
पण आता टीका होतीये डबे वाटण्याची किंवा इतर गोष्टींची.
अहो त्या गोष्टी म्हणजे आपल्या साधनांच्या रोजच्या वापरातल्या आहेत ना. वाटले काय काय झालं, समाजावर प्रेम असेल, काही गोष्टी असतील ना. वाटले तुम्ही नाही का प्लास्टिकचे वाटले म्हणावा, फार स्टिकर लावून वाटले म्हणावा.
नाही, पण आचारसंहितेत वाटले असं म्हणणं येते.
आचारसंहितेत वाटले तर होतं काहीतरी थोडंसं द्विगुणित.
मग पण फक्त ह्या नाही, हा मुद्दा राहत नाहीये, विकासाचाही मुद्दा येतोय ना साहेब.
विकास होणार ना. आता काय होतं माहिती का, देवराम लांडेंचं थोडं शिक्षण कमी असल्यावर किंवा मागच्याही काही तुम्ही टर्ममध्ये बघितलं असेल, कोरोना आला, बऱ्याचशा गोष्टी काही झाल्या, त्या माणसाला काही गोष्टींनी नाही नसेल यश आलं. पण सुनबाई फार सुशिक्षित, फार विश्वसनीय काम करणारा माणूस आणि बोलण्यात एकदम पटाईत.
आणि असा पण विषय आहे की एक चर्चा अशी पण होती की मागील वीस वर्षात विकास नाही झाला आपल्या भागाचा.
शंभर टक्के चेतनजी. पण मी काय म्हणतोय, गोरगरिबाच्या दुःखांमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये कोण पळत तर रात्र रित्र बघत नाही तर तो माणूस देवराम लांडे. लोक म्हणतात गरिबांचा आधार कार्ड कोण, तर देवराम लांडे. कोणाचंही काही होऊ द्या, तुम्ही दसकिरेला माहितीला जाता काय उपयोग द्यायचा? माणसं मेल्यावर तुम्ही उपयोग असा त्याचा काय उपयोग?
मग तुम्हाला या सुनीता बोराडे येत नाही का समाजात?
समोर सुनीता बोराड्यांचा विषय असा आहे का ते आता चार पंचवार्षिक पासून आहे ना, म्हणजे ते पुण्यात वास्तव्याला आहेत, कधी गावाला तर कधी पुण्याला. आता निवडून आल्यावर म्हणजे काय होईल कल आहे, पण कल मानण्यापेक्षा सुनीता माईताईच विजयी होतील
शंभर टक्के.
शंभर टक्के खात्री आहे आम्हाला.
जनता विकासाकडे नाही जाणार.
जनता विकासाकडे म्हणण्यापेक्षा आहे ना, विकास करणारा नेतृत्व सक्षम पाहिजे, म्हणजे कॅपेबल पाहिजे. आज तुम्हाला भाषण करता येत नाही, पेपर वर्किंगचं ज्ञान नाही, काय नाही, कोणत्या गोष्टी नाहीत, त्या पद्धतीने माईताई सक्षम.
नाही, मग शिकतील ना ते आपण.
शंभर टक्के ना, पण त्याच्यात वर्ष दोन वर्ष जातील ना. तर या गोष्टी अशा आहेत का घरातच पहिलं जिल्हा परिषदचं पद असताना ह्या गोष्टी लवकर फास्ट याच्यात होतील आणि आपल्यालाही जाब विचारता येईल ना जनतेला, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुमच्या घरात पहिलंही पद होतं, त्याच्यानंतर आता तुम्ही त्या पदावर आहेत, मग तुम्ही कारण का सांगता जनतेला?
म्हणजे अच्छा, म्हणजे आपण पूर्णतः माईताईंच्या सोबत आहात,
हो, शंभर टक्के चेतनजी,
निवडून येतील.
हो खात्री आहे आम्हाला.
धन्यवाद सर.